पप्पी जे पप्पी जे पप्पी जे पप्पी जे पारू जे ए पारू दादूस.
तू जा ना, मी कशाला जाऊ, आमचं आहे ना हे.
दादूस म्हणजे काका.
अच्छा काका काका, हा काय पाहिजे बाळा?
हा, निमचांचा आहे का निमचांचा?
मग नाही नाही, चमच्याने आम्ही चहा पितच नाही.
अरे चमचा नाही रे, निमचांचा. निमचांचा म्हणजे खारी बिस्किट.
खारी बिस्किट आहे ना, आहे म्हणजे काय खारी बिस्किट फ्रेश म्हणजे एक वर्ष जुनी आहेत हे बरणी, एक वर्ष जुनी आहे, बिस्किट फ्रेश आहेत आमच्याकडे.
हा, फ्रेश पाहिजे एकदम. हा हा हा,
वा वा वा, घे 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 घे.
योक
हे कोण आहे रे बिस्किट येतो कोण आहे?
बाला क म्हणजे यो गोर बिस्किट, मन खारी पाहिजे बिस्किट.
खारी हा देतो ना, देतो, असं सांग ना.
हा,
डोळे बंद कर, जीभ बाहेर कर, जीभ बाहेर. हा
आ,
ठीक आहे, खा बघू कसं लागते सांग.
लागतं तसं खारं, पण तरी पण यो खारं नाही रे, यो गोर. हे सांग रे याला खारी बिस्किट कशी असते ती. ते असलं जाऊ दे, चल चाय जे.
हा चाय चाय पाहिजे त्याला, चाय दे.
चाय चाय
बस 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 एवढं दे. हा एक एक चाय घे.
मलई मार. उच्च गावात आवरे जोरान बाजा
अरे तूच बोलला ना मलाही मार म्हणून ना मारलं तुला.
मलई, दुधाची मलई मार असं बोललो.
अच्छा असं असं दे रे मला इथे इकडं. काय एकेकाची पद्धत असते ना. ठीक आहे.
तुझ्या असं योग्य केला तो.
अरे तूच बोलला ना मलाही मार आणि दे म्हणून.
अशी अंगावर कधी मला मारली का रे?
हा
इथंच थांब, तुला बघून घेतो मी नी.
तू थांब खाली बघ.
इथंच थांब. नाही एकेकाला पोरला थांब, पोरं आणतो, थांब इथंच इथं.
आले ए. बाबा, ए, गेला गेला ड्रेनेज मध्ये गेला.
येईल जाऊ दे, सकाळी नळातून बाहेर येईल, केवढंच येते येईल पटकन. सरडा हा घाबरू नको, मी आहे. हा काय घाबरू नको, आपल्याला हँडल. ए सरडा, हा गाडी आहे गाडी. यायला पारंब्या पण आहे सरड्याला.
काका, सँडविच आहे का?
सरडा बोल ना. काय पाहिजे दे रे सँडविच दे म्हणून.
सँडविच.
मला नाही येत.
हो तुझी लायकी तरी आहे का सँडविच खायची? हा भजी खायची लायकी नाही तुझी, सँडविच मागतो. चल इकडे, पळ.
आज खरोखर महान व्यक्तिमत्व आज या ठिकाणी आपल्याकडे आलेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत केलेलं पाहिजे, कारण मंगेश कदमांची मी एक आणखी एक वेगळी ओळख तुम्हाला या ठिकाणी करून देतो. मंगेश कदम यांचं संपूर्ण कुटुंब म्हणजे संपूर्ण परिवार, अख्खं खानदानच्या खानदान या नाट्यक्षेत्राला किंवा या कलाक्षेत्राला वाहून घेतलेला आहे.
आ?
मंगेश कदम यांचे दोन गोंडस मुलं, भाऊ कदम आणि अरुण कदम.
अय्या, भाऊ कदम आणि
अरुण कदम यांनी नाट्यक्षेत्रात एक वेगळी उंची गाठलेली आहे. मंगेश कदम यांची मुलगी कादंबरी कदम
कोण कोण?
हिने सुद्धा नाट्यक्षेत्रात एक वेगळी उंची गाठलेली आहे. काय आहे ना की आतापर्यंत कसे दोन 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 असतात ना फायनलला पेअर, पण आमच्याकडे कसं 3 पेअर आहेत. तर काय झालं ना, जसं तुम्ही येणार आहे असं आम्ही गावात डिक्लेअर केलं तेव्हा इतका रिस्पॉन्स, इतका रिस्पॉन्स, म्हणजे काही लग्न न झालेले पण आले का आमचं लग्न झालं आहे म्हणून.
अय्या,
मग आम्ही काय केलं, चिठ्ठ्या काढल्या. तर हजारो चिठ्ठ्यांमधून आम्ही आता तुमच्या समोरच आम्ही काही एक प्रासलेट, ए ते चिठ्ठीचं बॉक्स आहे रे मोठं, या हजारो हजारो चिठ्ठ्यांमधून मी बघणार नाही, मी डोळे बंद करतो, मी बघणार नाही, मी डोळे बंद करतो, उगाच कोणाला संशय आला नको किंवा यांनी पार्शलिटी केली म्हणून.
दोनच चिठ्ठ्या, हजारो चिठ्ठ्या, दोन दोन, अय्या हजारो चिठ्ठ्या, हजारो चिठ्ठ्या आहेत या. हा, वा वा.
झाला बेटा, तुझा रोल संपला. आणि विजेते आहेत नवरा बायको बरिके.
ई, शी, हबो, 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 हबो.
बरिके. या या या.
Oh my God.
Game सुरू करण्याच्या पहिले आपण पारंपरिक एक होम मिनिस्टरची सुरुवात करूया. प्रथम तुम्ही बायकोचं नाव घ्या.
केळीचं पान कसं चुरूचुरू फाटतं, केळीचं पान कसं चुरूचुरू फाटतं, तेजश्रीचं नाव घ्यायला अरे देवा कसं तरीच वाटतं.
व्हेरी गुड. लग्न थोडं जुनं होत चाललंय याची ही प्रचिती आज या ठिकाणी. तेजश्री मॅडम.
तुळशीबागेत आहे रामाचं मंदिर.
हो खरं?
हो.
अच्छा, सॉरी सॉरी. अच्छा, उखाणा आहे, उखाणा मॅडम. अच्छा, मला वाटलं इन्फॉर्मेशन देता का तुम्ही?
रामाच्या मंदिरात श्रीरामाची मूर्ती, श्रीरामाच्या बाजूला सीतेची मूर्ती, सीतेच्या
काय सांगता? हां,
कमरेवर सोन्याचा,
सोन्याचा घडा.
कमरेवर सोन्याचा गळा,
सोन्याचा कलश, हा,
अच्छा, तुम्ही त्याचं वर्णन सांगताय.
हा कलश, सोन्याच्या कलशात कळशात केशराचं पाणी.
केशराचं केशराचं पाणी.
फोटो असेल तर पहा ना त्याचं काय काय.
अरे ते तबले.
हो हो.
अरे ते.